मंगळवारी दुपारी 2:45ची वेळ. पहलगामच्या बैसरन व्हॅलीमध्ये 2 ते 3 हजार पर्यटक निसर्गाचा आनंद लुटत होते. कुणी मॅगी खात होतं, कुणी अल्पोपहार घेत होतं, कुणी फोटो काढत होतं आणि आपल्या स्वकीयांसोबत, आपल्या आप्तेष्टांसोबत आपल्या कायमच्या आठवणी कॅमेऱ्यात कैद करत होतं. पण तेवढ्यात 5 अतिरेकी आले आणि त्यांनी धर्म आणि नावं विचारून गोळ्या झाडायला सुरुवात केली. अगदी पुरुषांना, कमी वयाच्या लोकांनासुद्धा त्यांनी सोडलं नाही. अर्थात महिला आणि लहान मुलांना त्यांनी धक्का लावला नाही, पण त्यांनी सांगितलं की तुम्ही आणि तुमच्या देशानं पंतप्रधानांना खूप डोक्यावर चढवून ठेवले, आता त्यांना जाऊन सांगा. आणि असं म्हणत त्यांनी नाव विचारलं, गोळ्या झाडल्या. कलमा पडता येत नसेल तर गोळ्या झाडल्या. आणि यामुळं अख्खा देशच नव्हे तर अख्खं जग जे आहे ते हादरून गेलं. पंतप्रधान Narendra Modi सौदी अरेबियाचा आपला दौरा अर्धवट सोडून भारतात परत आले आणि या सगळ्या परिस्थितीवरती नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न सुरू झाला. पण त्यानंतर सुरू झालं ते म्हणजे हे 5 अतिरेकी आले कुठून आणि जर ते आलेत पाकिस्तानमधून तर त्यांचा बंदोबस्त कसा करायचा. पाकिस्ताननं 26/11 घडवलं. पाकिस्तानच्याच धर्तीवरून आपल्याकडे वेगवेगळ्या वेळेला दहशतवादी कारवाया झाल्या आणि त्याचा कायमचा बिमोड करण्याची मोहीम आता पंतप्रधान Narendra Modi ंनी हाती घेतली आहे. आणि त्यामुळेच जी CCS अर्थात कॅबिनेट कमिटी ऑफ सिक्युरिटीची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये 5 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. त्यातला पहिला निर्णय होता भारत आणि पाकिस्तान हाय कमिशनमधला स्टाफ जो आहे तो 55वरून थेट 30पर्यंत आणण्यात आला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिल्लीतलं जे पाकिस्तानचं दूतावास आहे त्याची सुरक्षा काढून घेण्यात आली. दुसरा निर्णय होता पाकिस्तान हाय कमिशनमध्ये जे एअरफोर्स, नेव्ही आणि लष्कराचे सल्लागार आहेत त्यांना 48 तासाच्या आत देश सोडून जाण्यात सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर सार्क व्हिसाच्या मदतीनं जे लोक पाकिस्तानचे भारतात आलेले आहेत त्यांचा व्हिसा तातडीनं रद्द करण्यात आला आणि त्यांनाही 48 तासाच्या आत भारत देश सोडावा लागणार आहे. अटारी बॉर्डरवरून जे लोक पाकिस्तानमधून भारतात आलेले आहेत त्यांनाही तातडीनं त्यांच्या देशात परतण्यास सांगण्यात आलेलं आहे आणि तेही 1 मेच्या आतमध्ये. आणि सर्वात महत्त्वाचा निर्णय जो घेण्यात आलेला आहे की ज्यामुळं पाकिस्तानचं नाक दाबलं गेलं आहे तो म्हणजे सिंधू जलकराराला स्थगिती देण्यात आलेली आहे, अर्थात इंडस वॉटर ट्रिटी ज्याला म्हणतात त्याला स्थगिती देण्यात आलेली आहे. पण आता तुम्हाला असं वाटेल की हा निर्णय काय आहे की ज्यामुळे एवढं पाकिस्तानचं नुकसान होणार आहे आणि पाकिस्तानचं नाक दाबलं जाणार आहे असं तुम्ही म्हणताय. तर सिंधू जलकरार किंवा इंडस वॉटर ट्रिटी म्हणजे काय हे समजून घेऊया. इंडस वॉटर ट्रिटी किंवा सिंधू जलकरार भारत पाकिस्तान दरम्यान झाला तो 1960 साली. त्याआधी जवळपास 9 वर्ष वाटाघाटी चालू होत्या, भांडण चालू होतं की दोन देशांमध्ये पाणी वापरायचं किती आणि कुणी यावरून हा वाद होता.
अर्थात त्यामध्ये वर्ल्ड बँकेनं मध्यस्थी केली आणि 9 वर्षाच्या वाटाघाटीनंतर त्यावरती सह्या करण्यात आल्या आणि ज्या सह्या केल्या भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरूंनी 1960 साली आणि त्यावेळेला पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष होते अयूब खान. अर्थात या वॉटर ट्रिटीमुळं झालं काय, तर या वॉटर ट्रिटीमुळं झालं असं की सिंधू नदी जी तिबेटमध्ये उगम पावते आणि भारत, पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि चीनमधून वाहते, त्या पाण्याच्या वापराचं नियोजन आणि ते पाणी कुणी किती वापरायचं त्यावरचं नियंत्रण याबद्दलचा करार करण्यात आला आणि त्याला नाव देण्यात आलं सिंधू जल करार किंवा इंडस वॉटर ट्रिटी. सिंधू पाणी करारानुसार सिंधूच्या उपनद्या असलेल्या आणि पूर्वेकडून वाहणाऱ्या रावी, बियास आणि सतलजच्या पाण्यावरती भारताचा अधिकार आहे. तर दुसऱ्या बाजूला पश्चिमेकडून ज्या नद्या वाहतात अर्थात सिंधू, झेलम आणि चिनाबवर, त्यावरती पाकिस्तानचा अधिकार आहे. पाकिस्तानला या कराराचा सर्वाधिक फायदा होतो. जवळपास 80% पाणी पाकिस्तानला वापरायला मिळतं आणि आपण केवळ 20%च पाणी वापरू शकतो. अर्थात पाकिस्तानचं पिण्याचं पाणी, शेतीचं पाणी, वापराचं पाणी हे सगळं भारताची देण आहे. जर भारतानं हे पाणी रोखून धरलं तर पाकिस्तानचं सर्वात मोठं नुकसान होणार आहे. आज पाकिस्तानच्या सिंध आणि पंजाब प्रांतामध्ये जी काही सधनता आहे, संपन्नता आहे, जी काही शेती आहे ती सगळी या पाण्याच्या जीवावरती आहे आणि अर्थात त्याचं श्रेय भारताला सुद्धा जातं. भारतानं तो करार स्वीकारला आणि म्हणूनच आज पाकिस्तानच्या घराघरामध्ये पिण्याचं पाणी मिळतंय, वापरायचं पाणी मिळतंय, त्यांच्या शेतीला पाणी मिळतंय. पाकिस्तानच्या शेतीमध्ये शेतीचा जो GDPमधला काय म्हणू आपण त्याला जो वाटा आहे तो जवळपास 23% आहे आणि त्याच 23% जो वाटा आहे शेतीचा GDPमधला त्याचाच हातभार इतर 68% उद्योगांना लाभतो. म्हणजे पाकिस्तानची पूर्ण जी काही रक्तवाहिनी आहे तर तीच जर ही इंडस वॉटर ट्रिटी किंवा सिंधू जलकरारामध्ये दडलेली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या क्षणाला पाकिस्तानच्या घराघरात असलेलं धनधान्य, पिण्याचं पाणी हे सिंधू करारानुसार मिळालेल्या फायद्यामुळे आहे आणि सिंधूचं पाणी जर भारतानं रोखलं तर पाकिस्तानला तहान भुकेनं व्याकुळ होऊन मरावं लागेल यात शंका नाही. त्यामुळेच भारत सरकारनं पाकिस्तानचं आत्ता तुर्ताला नाक दाबलंय, किमान आत्ता त्या वॉटर ट्रिटीला स्थगिती दिलेली आहे. कारण ज्या अतिरेक्यांनी 28 निरपराधांचे प्राण घेतले ते पाकिस्तानातून आले होते. ज्यांचा पाकिस्तानला पाठिंबा आहे त्या अतिरेक्यांना, त्यांच्याकडे असलेल्या बंदुका, मिलिटरीचे कपडे, त्यांच्या असलेली संसाधनं, त्यांना मिळालेले रसद, त्यांना मिळालेला रस्ता, त्यांना मिळालेलं रिसोर्सेस हे सगळं पाकिस्ताननं पुरवल्याचं समोर आलेलं आहे. हे पाकिस्तानच्या कृपेनं झालेलं आहे. अर्थात पाकिस्ताननं हे वेळोवेळी नाकारलं आहे, पण पाकिस्ताननं कशाचीच जबाबदारी घेतलेली नाही आहे. कसाबची सुद्धा पाकिस्ताननं जबाबदारी नाकारली होती, पण त्याच कसाबला या मातीमध्ये, या मुंबईमध्ये भारतानं फासावर लटकवलं. त्यावेळेला तो पाकिस्तानी होता आणि त्याला पाकिस्तानमध्येच ट्रेनिंग दिलं. हाफिज सईदपासून अबू जुंदालपर्यंत ही सगळी लोकं पाकिस्तानात बसून भारतावरती अतिरेकी हल्ला करण्याचा प्लॅन करत होती, हे सुद्धा उघड झालेलं होतं. त्यामुळे या हल्ल्यामध्ये सुद्धा पाकिस्तानचा हात आहे, कारण जे 5 अतिरेकी पाकिस्तानमधून आले होते ते आयडेंटिफाय झालेले आहेत, त्यांची नावं, त्यांचे पत्ते सगळं समोर आलेलं आहे आणि पाकिस्तानचाच यामागे हात आहे, लष्कर ए तोयबाचा यामागे हात आहे, हे स्पष्ट झालेलं आहे. पण आता मुद्दा असा आहे की या सिंधू जलकरारामुळं जर या जलकराराला फाटा दिला भारतानं किंवा तो जलकरार तुर्तास बाजूला ठेवला, त्याला स्थगिती दिली आणि पाणी रोखून धरलं तर काय होणार आहे? तर सोपं आहे. भारतानं सिंधू नदीचं पाणी रोखलं तर पाकिस्तानच्या घराघरात अवघ्या काही महिन्यात खाण्यापिण्याचे वांदे होऊ शकतात. ज्या पाण्यामुळे त्यांच्या ताटात अन्न आहे आणि त्यांची तहान भागते, त्यांचं ते सगळं अन्न पाणी बंद होऊन जाईल. करोडो लोकांचं आयुष्य सिंधू आणि तिच्या उपनद्यांमधून पाकला जे पाणी मिळतं त्यावरती अवलंबून आहे आणि ते भारताच्या हातात आहे. याची जाणीव पाकिस्तान सरकारला आहे, कारण याआधी 1948मध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं पाणी रोखण्याचा प्रयत्न केलेला होता. त्यामुळं पाकिस्तानची मोठी अडचण झालेली होती. पाकिस्ताननं आंतरराष्ट्रीय प्लॅटफॉर्मवरती त्याबद्दल दाद मागितली आणि अखेर हा जलकरार जो आहे तो अस्तित्वात आला. <coughs> करोडो लोकांचं आयुष्य सिंधू आणि तिच्या उपनद्यांच्या जीवावरती आहे. भारतातून जे 80% पाणी जात आहे त्यावरच त्यांचं पोटपाणी भागते किंवा पाकिस्तानचं पोटपाणी भागते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्यामुळे पाणी अडवलं भारतानं तर पाकिस्तानची उपासमार होईल. पाकिस्तानातील शेती, मी जसं उल्लेख केला की त्यामध्ये GDPमध्ये त्यांचा वाटा 23% आहे आणि त्यामुळे पाकिस्तानला जर आपण सिंधू नदीचं पाणी मिळू दिलं नाही किंवा तिच्या उपनद्यांचं पाणी मिळू दिलं नाही तर मात्र पाकिस्तानची मोठी अडचण होणार आहे. आणि त्यामुळेच पाकिस्तान सातत्यानं म्हणतोय की या दहशतवादी हल्ल्यामध्ये आमचा हात नाही आहे. पण हा परमनंट उपाय आहे का? सिंधू जलकराराचं पाणी रोखणं हे शक्य आहे का? आणि हाच सगळ्यात कळीचा मुद्दा आहे. सिंधूचं पाणी पाकिस्तानाला सोडू नका असं म्हणणं सोपं आहे, पण हे खरंच करायचं असेल तर काय करावं लागेल? तर तुम्हाला सिंधू आणि तिच्या उपनद्या म्हणजे रावी, बियास, सतलज, चिनाब या सगळ्या नदींचं पाणी रोखावं लागेल, कारण या सगळ्या उपनद्या शेवटी जाऊन पाकिस्तानातून वाहतात, पाकिस्तानातून त्यांचा पुढचा मार्ग निघतो. त्यामुळं सिंधू नदी जी तिबेटमध्ये उगम पावते आणि भारत, पाकिस्तान, चीन आणि अफगाणिस्तान या सगळ्या भागातून वाहते, तिच्या उपनद्या आहेत. या सिंधूच्या उपनद्या असलेल्या रावी, बियास, सतलज, चिनाब या सगळ्यांचं पाणी तुम्हाला रोखावं लागेल, कारण पुढे हे पाणी जाते तर थेट पाकिस्तानमध्ये. आणि या सगळ्या नद्या ज्या दुर्गम डोंगरामधून वाहत आहेत त्याचा फ्लो रोखायचा असेल तर त्याला अल्टरनेट रस्ता करून द्यावा लागेल किंवा त्याला भारतात वळवावं लागेल, जे की सोपी गोष्ट नाही आहे आणि जे आजच्या घडीला लगेच तातडीनं शक्य नाही आहे. आणि त्यामुळं चीनने जे काय केलं आहे तो आदर्श आपण इथं घेऊ शकतो. चीनने काय केलं आहे तर चीननं ब्रह्मपुत्रा नदीवरती डागू, जियाक्षू आणि डांगूसारखे डॅम बांधलेले आहेत आणि त्या डॅमच्या पाण्याचा वापर योग्य पद्धतीने होईल, सुयोग्य पद्धतीने त्याचं नियोजन होईल, जास्तीत जास्त युटिलिटी त्यांना त्यांच्या देशासाठी करता येईल याची काळजी घेतलेली आहे. आणि तशाच पद्धतीनं भारतानं सुद्धा सुरुवात केलेली आहे, नाही असं नाही आहे. भारतानं सुद्धा किशनगंज नदीवरती जी झेलमची उपनदी आहे तिच्यावरती एक प्रकल्प उभा केलेला आहे, हायड्रोलिक प्रकल्प तो आहे. आणि या प्रकल्पामुळं याला अर्थात आक्षेपसुद्धा पाकिस्तानकडून घेण्यात आलेला होता, पण तो दूर करून भारतानं हा प्रकल्प उभा केलेला आहे किशनगंज नदीवरती. तशाच प्रकारचे प्रकल्प आपल्याला इतर नद्यांवरती सुद्धा उभे करावे लागतील आणि तर आणि तरच आपल्याला पाकिस्तानचं नाक जे आहे ते पूर्णपणे दाबता येईल. पण हा करार जो आहे हा करार आत्ताच्या आत्ता तातडीनं थांबवणं किंवा हे पाणी थांबवणं हे थोड्या काळासाठी शक्य आहे.
हा परमनंट उपाय नाही आहे आणि जर परमनंट उपाय करायचा असेल तर आपल्याला या सगळ्या नद्यांवरती योग्य ठिकाणी धरणं बांधून त्या धरणाच्या पाण्याचा भारताच्या जमिनीसाठी, भारताच्या विकासासाठी आपल्याला कसा वापर करता येईल याचा विचार करावा लागेल. योग्य आणि आधुनिक तंत्रज्ञान तिथं वापरावं लागेल, कारण हा सगळा दुर्गम आणि खडकाळ आणि डोंगराळ प्रदेश आहे. तिथं अशा पद्धतीचे प्रकल्प उभं करणं चॅलेंजिंग आहे. ज्या पद्धतीचं तंत्रज्ञान चीननं वापरलं तशा पद्धतीचं तंत्रज्ञान आपल्याला वापरावं लागेल. केवळ इमोशन्समध्ये आपण त्या जलकराला स्थगिती देऊन जमणार नाही, तर प्रॅक्टिकली काम करावं लागेल. आताच्या घडीला जो राग आहे, जो उद्वेग आहे, जो संताप आहे आणि जी हताशा आहे भारतीयांमध्ये ती हीच आहे की 5 लोक परदेशातून किंवा परप्रांतातून येतात किंवा पलीकडच्या पाकिस्तानमधून येतात आणि इथं आपल्या 28 निरपराध निष्पाप लोकांना केवळ धर्म विचारून गोळ्या घालतात आणि तरीही अजून ते सही सलामत आहेत. हाच राग, हा संताप आहे आणि याच संतापातून भारतानं सिंधू जलकरार किंवा इंडस वॉटर ट्रिटीला स्थगिती दिलेली आहे. यामुळं पाकिस्तानचं धाबं निश्चितपणे दणाणलेलं आहे, कारण त्यांना सिंधू जलकरार किंवा इंडस वॉटर ट्रिटीचं महत्त्व निश्चित माहिती आहे आणि भारतानं जर कुठल्याही स्थितीमध्ये हा निर्णय बदलला नाही तर पाकिस्तानचं खरंच खूप मोठं नुकसान होऊ शकतं. आज Narendra Modi ंनी बिहारमध्ये बोलताना सांगितलं की अत्यंत कठोरात कठोर शासन जे आहे ते या अतिरेक्यांना मिळाल्याशिवाय राहणार नाही, जन्माची अद्दल या अतिरेक्यांना घडल्याशिवाय राहणार नाही. पण त्याआधी आपल्याला या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, ज्या टेक्निकल गोष्टी आहेत, त्याचासुद्धा विचार करून या नद्यांच्यावरती आपल्याला कसं नियंत्रण मिळवता येईल हे बघायला पाहिजे. ते नियंत्रण जर मिळवलं, त्याचं नियोजन जर आपण करू शकलो तर भविष्यामध्ये पाकिस्तान भारताकडे डोळे वाकडे करून बघण्याची हिंमत करू शकणार नाही. कारण अन्न पाण्याशिवाय सैन्य चालत नाही, अन्न पाण्याशिवाय तुम्हाला अशा पद्धतीनं विचार करता येत नाही. अन्न पाणी जर तुमचं भारताच्या हातात असेल तर पाकिस्तान एक रात्र काय, एक दिवस काय, एक क्षणसुद्धा अशा पद्धतीचा खुनशी विचार किंवा अशा पद्धतीचा अतिरेकी विचार त्यांच्या डोक्यामध्ये आणू शकत नाही. अर्थात इंडस वॉटर ट्रिटी आणि या सगळ्याबद्दल खूप चर्चा चालू आहे, बरेच दिग्गज बोलत आहेत, बरेचसे अभ्यासक बोलत आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. मुंबई तकवर सुद्धा आम्ही याबद्दलचे इंटरव्ह्यूज केलेले आहेत इंडस वॉटर ट्रिटीबद्दलचे, तेही तुम्ही बघू शकता. आणि तुमची जी काही मतं आहेत किंवा प्रश्न आहेत तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नोंदवू शकता. बेल आयकनवरती जर आपण क्लिक केलं तर आपल्याला सगळे अपडेट्स मिळत जातील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा मुंबई तक.